नमस्कार मंडळी, आज आपण महेश दत्तात्रय लोंढे यांनी लिहिलेल्या निद्रानाशाची रोजनिशी या संग्रहातल्या काही कविता ऐकणार आहोत. ही सुरुवातीची कविता आहे त्यांची, पाणी या नावाची कविता अशी आहे. खूप खरवडू नये कुठल्याच गोष्टीचा पृष्ठभाग, खूप खरवडू नये कुठल्याच गोष्टीचा पृष्ठभाग, हमखास बक्षिसाची अपेक्षाही करू नये स्क्रॅच अँड विन सारखी. बांधावे जन्मजात कुतूहल रुटीनच्या मजबूत खांबाला अन बांधावे जन्मजात कुतूहल रुटीनच्या मजबूत खांबाला अन अडकवावा गळ्यात त्याच्या हळूहळू गमावलेल्या कातडीचा पट्टा. ज्यांना भय छेडते सतत कृष्ण विवरातल्या एकांत वाटचालीचे, त्यांनी घासू नयेत लोकांचे चेहरे ना स्वतःभोवतीच्या भिंतीचे रंग. धीराचे वळावेत कासरे दोर, हिंमत बांधावी करकचून पाठीवर, अन्यथा डोकावू नये खूप स्वतःच्या आत, दृष्टी आड ठेवावे अंतःपूर. नसेल खोल दमसास तर वरचेवर तरंगावे, खोलवर मारू नये सूर. कुणाच्याही नाकातोंडापासून पाणी तसे कधीच नसते फार दूर, पाणी तसे कधीच नसते फार दूर. ही त्यांची पुढची कविता, जोपर्यंत मी घरात राहणार. डोळ्यांनीच उचलला होता मी तो कोपरा आणि ठेवून पाहिला होता दुसऱ्या जागी. मी छताची आणि फ्लोअरची करून नजरेनंच अदलाबदल विचार केला होता की छताचा फ्लोअर म्हणून वापर केला तर स्थिर पाय रोवून थांबता येईल का आपल्याला? खिडकीबाहेरील झाडे, नद्या, डोंगर नजरेनेच उचलून मी घरात आणले होते. पाण्याच्या नळाच्या जागी नदी ठेवून पाहिली होती मी. आणि एक मोठा वटवृक्षच ठेवला होता कुंडीतल्या रोपाऐवजी. माझ्या खुर्चीच्या जागी मी एक छोटे पठार ठेवून पाहिले होते. बाथरूममध्ये हत्तींना डुंबता येण्यासाठी तिची रचना कशी बदलवायला हवी याचाही आराखडा तयार केला होता मनात. ऑडिओ प्लेयरची जागा मी पक्ष्यांच्या घरट्यांसाठी ठेवली होती राखीव, आणि सकाळ दुपार संध्याकाळी कोणता पक्षी काय गाणार हेही ठरवून घेतले होते मनात. मी असाही विचार केला होता, या सगळ्यांना घरात आणण्याऐवजी हे घरच उचलावं आणि डोंगराच्या पायथ्याशी नेऊन ठेवावं चित्रातल्याप्रमाणे. पण पण जोपर्यंत मी घरात राहणार तोपर्यंत माझे तोंड कायम कुठल्या तरी भिंतीकडेच असणार याचा काटा रुतला माझ्या पायात. मी निघून आलो बाहेर, मी निघून आलो बाहेर.
त्यानंतरची ही कविता आहे बेडा पार. फताड्या पायाचा दिवस करतोय विचार सारासार, रात्र पहा बसली कुडत आरस पाणी आरपार. झाड झाड चाललंय वाळून जलवाहिन्या निपचित, झाड झाड चाललंय वाळून जलवाहिन्या निपचित, साल साल खंगली किती रसवाहिन्या गपगार. गवताची कापणी झाली उरापर्यंत गळ्यापर्यंत, अंधार पोहोचलाय खोलवर मुलाधार चक्रापार. ओढला पाहिजे आपला गाडा जोमानं आता जोरशोर, अंगचोर बैल पडलाय सैल झालाय फार कामचोर. थांबून कसे चालेल आता, सोडले पाहिजे घरदार, व्हायला पाहिजे हा ओढा ती नदी तो समुद्र पार, पार व्हायलाच पाहिजे ते मैदान तो डोंगर ते पठार. ही आणखी एक कविता दुखऱ्या पानावरून पुढे चालू. हे दिवे विजतील मी सुलगावलेले, मी माझे डोळे हळूहळू उघडीन. हे दिवे विजतील मी सुलगावलेले, मी माझे डोळे हळूहळू उघडीन. ह्या डोळ्यातील मुक्या बाहुल्या बोलक्या होतील, क्षणार्धात एखादा अश्रू टपोरं आयुष्य जगलेला असेल. हे अत्तर उडेल माझ्या मनगटावर भाळलेले, हे अत्तर उडेल माझ्या मनगटावर भाळलेले, मग माझ्याकडे येणारे सुगंध हमरी तुमरीवर येतील. हे बलवत्तर नशीब रडेल मी आधीच नाकारलेले, हे बलवत्तर नशीब रडेल मी आधीच नाकारलेले, मी हात दाखवल्याचे एकही लक्षण दिसणार नाही. हे शेंदूरमाग पत्थर पांढरे फक्क पडतील पुन्हा पुन्हा, मी माथे न टेकलेले त्यांचे पायथे ओढाळ झाले असतील. ही शेवटची नक्षत्रे खामोशीच्या ताऱ्यांची पुसून जातील. आजची रात्र जगेल, आजच्या दिवसाचे नामोनिशान दिसणार नाही. ही ठणकणारी नस आलटून पालटून दाबत राहील कोणी, ही ठणकणारी नस आलटून पालटून दाबत राहील कोणी, दुखऱ्या पानावरून पुढे चालू राहील ही श्वासातली अनु आणीबाणी, ही श्वासातली आणीबाणी. ही आणखी एक कविता, जोवर डोंगरांना कवटाळता येत नाही तोवर, जोवर डोंगरांना कवटाळता येत नाही तोवर. सापांशी बोलायला हवं धीरानं, सापांशी बोलायला हवं धीरानं, आपल्या मनातल्या गंडाबद्दल भयाबद्दल कात टाकण्याचे नित्य नूतन होण्याचे सर्व प्रकार जाणून घ्यायला हवेत. पक्ष्यांकडून ऐकायला पाहिजेत कायम बदलणाऱ्या मोसमाविषयीचे अंदाज, समजावून घ्यायला हवेत हंगामी स्थलांतराच्या सगळ्या जीवनमार्गांचे नकाशे. वारुळात जमिनीत राहणाऱ्यांशी संवाद साधत हळूहळू जमिनीला कान लावायला हवेत. मातीच्या सुपीक कल्पनांना रुजवलं पाहिजे डोक्यात, लोभाच्या लोंब्या छाटल्या पाहिजेत.
जलचराशी वाटून घेतले पाहिजे. थोडे डोळ्यातील खारे, थोडे तळ्यातले गोडे पाणी. आटत चाललेल्या गाण्याविषयी बोलायला पाहिजे गळ्याच्या तळापासून मुसमुसून. झाडांनी माना डोलवल्या वाऱ्याबरोबर तरी त्यांच्याशी केल्या पाहिजेत हिरवेपणाच्या गप्पा. गुरुत्वाकर्षणाविरोधात सहज उगून आलेल्या रोपट्याची मुलाखत घेतली पाहिजे. जोवर डोंगरांना कवटाळता येत नाही तोवर, जोवर डोंगरांना कवटाळता येत नाही तोवर माणसांनाच मिठी मारूया आपण. जोवर डोंगरांना कवटाळता येत नाही तोवर माणसांनाच मिठी मारूया आपण. जोवर कळत नाही पक्ष्यांची प्राण्यांची भाषा तोवर स्वतःशीच बोलत राहिलं पाहिजे, स्वतःशीच बोलत राहिलं पाहिजे. ही पुढची कविता आपण ज्याला आयुष्य म्हणतो. आपण ज्याला आयुष्य म्हणतो. आपण ज्याला जमीन म्हणतो ती मुळात जमीन नसतेच. आपण ज्याला जमीन म्हणतो ती मुळात जमीन नसतेच, ते पाणीच असतं शांत झालेलं, थिजलेलं. आपण ज्याला पाणी म्हणतो ती प्रत्यक्षात जमीनच असते, प्राचीन कुळातली, ओथंबलेली, प्रवाही होण्यास आसुसलेली. आपण ज्याला आकाश म्हणतो ते आकाश नसतंच मुळी. आपण ज्याला आकाश म्हणतो ते आकाश नसतंच मुळी, पाण्याची वाफच असते सगळी. आपण ज्याला आयुष्य म्हणतो सरळ रेषेतलं, ते असते एखादे वर्तुळच वास्तवात, किंवा खरं तर असतो फक्त एखादा बिंदू व्यापेल एवढाच अवकाश, एखादा बिंदू व्यापेल एवढाच अवकाश. ही पुढची कविता आहे खुली किताब नावाची. खुली किताब. आपण खुली किताब असतो आधी, मग आपण नाव लिहितो, आपल्याला दिले गेलेले मालकी हक्क प्रस्थापित करू पाहतो. मग आपण कव्हर घालतो कपडे घातल्याप्रमाणे अंगावर. मग आपण कव्हर घालतो कपडे घातल्याप्रमाणे अंगावर, जपू लागतो स्वतःला इतके की कोणाला डोकावू देत नाही आत. काही पाने पुसून टाकतो आपण, काही फाडून. काही पाने पुसून टाकतो आपण, काही फाडून. आपण आपली अक्षरे कोणाला ओळखता येणार नाहीत अशा लिपीत लिहू लागतो. स्वतःशी चाचपडत बोलता बोलता आपण वाट पाहण्याची नवीन भाषा तयार करतो. स्वतःशी चाचपडत बोलता बोलता आपण वाट पाहण्याची नवीन भाषा तयार करतो आणि वाट पाहत बसतो कुणा एकाची, जो लावणार असतो अर्थ आपण लिहिलेल्या प्रत्येक शब्दाचा. तो येणार नाही हे कळून चुकते जेव्हा, तो येणार नाही हे कळून चुकते जेव्हा, आपल्यालाही कळू नये असे काही लिहून गेलेले असतो आपण. आपल्यालाही कळू नये असे काही लिहून गेलेले असतो आपण.
पुढची कविता आहे शेजारी शेजारी उगवून यावे. एका भुकेल्याने दुसऱ्या भुकेल्याला घास द्यावा. एका भुकेल्याने दुसऱ्या भुकेल्याला घास द्यावा. एका अस्वस्थाने दुसऱ्या अस्वस्थाजवळ मन मोकळे करावे किंवा एका अस्वस्थ्याला दुसऱ्या अस्वस्थ्याने तातडीची मदत द्यावी. एका सुखी माणसाने दुसऱ्या सुखी माणसाला आपण सुखी असण्याची कारणे सांगावीत. एका झोपलेल्याने दुसऱ्या झोपलेल्याच्या स्वप्नात जावे. एका निद्रानाश झालेल्याने दुसऱ्या निद्रानाश झालेल्यास रात्रीच्या गोष्टी सांगाव्यात. एका वाटसरूस दुसऱ्या वाटसरूचे पाय मिळावेत. एका वाटसरूस दुसऱ्या वाटसरूचे पाय मिळावेत. एका राबणाऱ्यास दुसऱ्या राबणाऱ्याचे हात मिळावेत. इतके जवळ असावे आपण एकमेकांच्या की इतके जवळ असावे एकमेकांच्या आपण की गळ्यात हात टाकून बोलता यावे एकमेकांच्या. श्वास निश्वासांचे आवाज ऐकू यावेत स्पष्ट. एकाच्या डोळ्यातील पाण्याची चाहूल लागावी दुसऱ्याच्या डोळ्यांना, तिसऱ्याला अश्रू झेलता यावेत. एकमेकांच्या शेजारी शेजारी रुजावे, उगवून यावे, वाढावे. पाय गुंतवून घ्यावेत मातीयात मुळं गुंततात एकमेकात जशी. पाय गुंतवून घ्यावेत मातीयात मुळं गुंततात एकमेकात जशी. ही आणखी एक कविता आहे पसारा नावाची. सचोटीने जगण्याच्या साध्या क्षणांचा वाढवत राहिलो गुंता. सचोटीने जगण्याच्या साध्या क्षणांचा वाढवत राहिलो गुंता, त्यांचे सण उत्सव करू लागलो. केलेल्या गोष्टी कमी झाल्या, न केलेल्या वाढल्या. स्वतःशी वाद मिटण्यापूर्वीच जगाशी भांडू लागलो. आनंद झाल्यावर खळखळायचे मोकळेपणाने, दुःखात रडून निरभ्र व्हायचे. गेलो विसरून हळूहळू. तहान लागली की प्यायला, भूक लागली की खायला पाहिजे. इथंपासून बरेच पुढे आलो. किती किती उसवलोय, आता सावरायला पाहिजे. किती किती उसवलोय, आता सावरायला पाहिजे. लय झालाय पसारा, आवरायला पाहिजे. लय झालाय पसारा, आवरायला पाहिजे. आणि ही शेवटची कविता म्हटले तर. म्हटले तर ट्रेनने गती पकडलेली असते. म्हटले तर ट्रेनने गती पकडलेली असते, आपण ही धावत राहणार असतो. म्हटले तर आपण एका जागी स्थिर बसलेले असतो. म्हटले तर क्षणाक्षणाला खिडकीतून बदलणार असते चित्र चौकट. म्हटले तर क्षणाक्षणाला खिडकीतून बदलणार असते चित्र चौकट. म्हटले तर आपल्या भोवती तीच जमीन, तेच आकाश कायम राहणार असते. म्हटले तर आपण सर्वांबरोबर प्रवास करणार असतो, एकत्र गप्पाही मारणार असतो. म्हटले तर आपण एकटेच चालणार असतो, स्वतःशी बोलत, स्वतःचाच हात धरून.
म्हटले तर काही काळानंतर आपण आरक्षित केलेल्या जागेवरचा हक्क सोडणार असतो. म्हटले तर ते ट्रेन थांबणार नाही असे मानून म्हटले तर ट्रेन थांबणार नाही असे मानून आपण फिरकूही देणार नसतो आपल्या जागेजवळ कुणाला. म्हटले तर झाडे, माणसे, घरे, गावे, गुरे सगळ्या गोष्टी आपण मागे टाकत जाणार असतो. म्हटले तर आपण यांना सोडून कुठेही जाणार नसतो किंवा बरोबरच घेऊन चालणार असतो. म्हटले तर आपल्याला चाकांच्या खडखडाटांचा त्रास होणार असतो खूप. म्हटले तर आपल्याला त्यातून आपले ऐकू येणार असते गाणे. म्हटले तर आपल्याला त्यातून आपले गाणे ऐकू येणार असते. म्हटले तर आता आपण उतरणार असतो कुठल्या तरी स्टेशनावर. म्हटले तर आता आपण उतरणार असतो कुठल्या तरी स्टेशनावर. म्हटले तर आपल्या पायाखाली नवे रूळ येणार असतात. म्हटले तर हे सगळे आपल्याला लांबवता येणार असते. म्हटले तर थांबवता येईल. थांबूया. धन्यवाद.